ती
हाय दाजी.
बर का, इथं बोट करणार लय आहे ती.
हा. बोट कुठं घालतात?
हो. हं?
कुठं?
ही हाय ती जवळचीच आहे ती.
काय करतात काय करतात ते काय करतात?
पलीकड पलीकड पलीकडच्या घरातली.
होय.
हो.
अगो बाई अगो.
बाळू खरात, इटल खरात, अच्छा गाजन जाणी.
हा. हा. अच्छा अच्छा. तिथं काय कालच मला भेटला होता दादा. मला म्हणला मला बाय, मी म्हणलं दादा तुम्ही त्याला म्हटलं तुम्ही का आम्हाला तकलीफ देताय आमच्या सुका दाजीला मला.
ती बी लय ती बी ती बी ती लय चाबरी आहे ती.
होय.
हो, आतून काढ
बरं मी काय म्हणते, तुम्ही माझ्या संग लगीन करणार का नाही करणार? मला हा या ना बोला. मला मला मी साडी नेसली तुमच्यासाठी, किती भारी दिसत होती मी.
लय. होय की मी बघित मी बघितली होती मी ब होय की बरं एकदम एक.
तुम्ही मला बघितलं का नाही सांगा, कशी वाटली तुम्हाला मी? झकास. कसं एकदम झकास दाजी. बरं अजून बी काय बिघडले का सांगा?
नाही नाही, एकदम चांगली.
हा, कशी वाटते मी अजून सुद्धा? एकदम टकाटक आहे का नाही?
हो. हं, हं.
बरं दाजी मी काय म्हणते माझं ऐका, तुम्हाला माझी आठवण येते का नाही ते सांगा.
आठवण येते या.
मग तुम्ही आईला बोलला का नाही बोलला मला बाई संग लगीन करायचंय म्हणून?
बोललोय.
हां, आई काय म्हणली मग?
हं?
आई काय म्हणली?
खरं म्हणजे
कवा?
पण बाई थोडीशी अडचण आहे.
मी काय म्हणते, ही रान कोणाचं आहे?
हं?
ही रान तुमचं आहे ना पलीकडचं?
नाही आमचं. हो, पलीकडचा.
अच्छा. बरं मी काय म्हणते, शेती आहे तुमच्याकडं म्हणलं, मी बघितलं दोन एकर शेती आहे दाजी तुमच्याकडं. माझ्या नाव किती करणार सांगा पहिलं सांगा.
एकरभर.
एकरभर.
हो.
आणि बाकीची?
बाकीची आमच्या तर नाव होते की तू.
अहो तुमच्या नाव नका होऊन द्या, माझ्या नाव करा. मी चांगली खंबीर आहे धन्याला भांडायला चांगली. ते धन्या मला म्हणतो तुझ्या नावा मी दोन एकर करतो आणि तुम्ही म्हणता एक एकर. तुम्ही विचार करा, ह्याचा भाव मला
बर चार एकर, बर चार एकर.
चार एकर. आता तुमच्याकडे दोन एकर आहे, दोन एकर कुठं आणणार सांगा बरं?
हो. एक एकरभर पडी खाय.
परत आहे वय.
हो.
अच्छा, आता एक एकर परीख आहे. मला परकी बिरकी नाही पाहिजे.
नाही नाही, ए, एक
हा, मला एकदम टकाटक पाहिजे. चांगले बाग आहे झणझणीत, वांग पकवीन, मुळं पकवीन, कारलं पकवीन, हा सगळं सगळं मी रानामध्ये शेतामध्ये करीन. माझ्या फॉलोवरला बोलवीन मी, या या या, मुळा आलाय, कांदा आलाय, मिरची आली, लसूण आलाय, ऊस आलाय, हे सगळं मी लावीन. काय धान्या तर मला बोलला, बाये आम्हाला दोन एकर शेती आहे म्हणला. तीन चार किती?
तीन एकर आहे.
तीन एकर आहे, तीन एकर.
हो, एक
मग धन्या मला का खोटं बोलला बरं? आता थांबा, मा खोटं बोलतो वय मला धन्या.
एकरभर पडे काय.
अच्छा एकर बरं पाहायचं, हा त्याच्यामुळे बोलला ना. तर धन्या मला लय जीव लावतो. आता मला बाये तुम्हाला साडी घालून दाखव, मला तुला बघायची साडीमध्ये. आता मी म्हणलं बाबा मी कसं तुम्हाला दाखवू, मी सुखादायची हाय म्हणलं, तुम्हाला कशी मी दाखवू सांगा बरं? हा सांगा तुम्ही सांगा.
चांगली चांगला.
हा मग मला बोलला उद्या साडी घाल. मी घातली साडी, तुम्ही पण नाही भेटला, धन्या पण नाही भेटला. धन्या कुठं वाटा? धन्या कुठे गेला?
गावात गेला.
होय, आता काल कुठे गेलता?
हा
काल कुठे गेलता धन्या?
का मला गेला?
कामाला गेलता काल, धन्या कामाला गेलता. बरं मी काय म्हणते, मी धन्या संग लग्न करू का तुमचं संग करू?
माझ्या संगत करा.
पण पोरग तुम्हाला नाही जम, पोरग आहे माझं, चालेल ना तुम्हाला?
पण पोरग इथं नको, इथे
मग कुठं पोरग इथं नको, मग कुठं पोरग?
पोरग हायस्कूलला टाका.
हां मग त्याला पैसे कोण देणार हायस्कूलचं?
हां
हायस्कूलचं पैसे कोण देणार?
मी देतो की.
किती देणार?
किती बाई
त्याला वर्षाला दोन लाख रुपये खर्च आहे.
बर द्यायला येईल
पण पोरग का नको म्हणता? पोरग तुम्हाला काय म्हणतंय? अहो तुम्हाला आयतच पोरग आहे, तुम्हाला ताप कराय नको, काय नको.
पोरग. अहो इथे नाव नाव ठेवणार
हा कशाला नाव होते सगळ्यांना, आपलं आपलं घरदार पडले. हा अहो तुम्ही विचार करा की आपल्या हाताखाली पोरगा येईन कामाला.
तसं नाही त्या पो
हा आयतच पोरग, किती मजा येईन, टेन्शन नाही कसलीच.
होय ती बरोबर आहे.
हा सांगा बरं, हाय का नाही मला डोकं? हा सांगा बरं, मला फिराय कुठं कुठं घेऊन जाणार?
तिथं हां इंदापूर, बारामती.
फिरायला कुठं कुठं? तिथं का आहे?
हां बारामतीत आमचे पाहुणे इथे.
तिथं का आहे इंदापूर बारामतीला? ते पाहुणे तिथं काय मला काय भाकरी करायला लावताय का तिथं? हा मग मला पाहुणे रावळ्याच्या घरी नाही न्यायचं, मला नाही आवडत पाहुणे रावळ्याला जायला.
नाही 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 तसं नाही.
मी कोणाच्या पाहुणे रावळ्याच्या आवडत जात जात नाही मी. मला हप्त्यात एकदा दोन पिक्चर.
पुन्हा बहिणी तिकडं, बहिणी तिकडे जाणार आहे मी.
हा कुठं बहिणीकडे जायचं?
हा
हा जाऊया बहिणीकडे जाऊया. मग ती बहीण मला म्हणत कर भाकरी कर कालवण.
नाही नाही तसले नाही.
हा मी नाही तसलं काय करणार, मी आयतं खाणार. हा मला म्हणतात हो म्हणतात मुंबईची मैना.
आयचं का की
बरं दाजी मला साडी घ्यायची दिवाळीला, काय घेता का नाही? पंजान घ्या की दाजी मला पंजान.
घेऊ की.
अयो अयो धन्या म्हणला मी तुला बाई पंजान घेतो म्हणला. मग तुम्ही काय घेता?
मासळ्या बांगड्या.
तुम्ही मास तुम्ही तुम्ही जुरवी करा मला, जुरवी मासुळ्या जुरवी तुम्ही करा, आणि धन्या मला पंजान करन.
हो
हाय का नाही?
हा हो
मी काय म्हणते, आठ दिवस धन्या संग लग्न करून बघते
हा
आणि आठ दिवस तुमच्या संग करते, कसं चालन?
ती मग घोटाळा करेन,
का काय घोटाळा करन?
घोटाळा करा, असा घोटाळा करा
अयो पण मी काय म्हणते, काय करून घोटाळा सांगा बरं?
आपल्याला राहून बी देणार नाही.
का का नाही राहून देणार?
हो हम्म.
का नाही राहून देणार?
चला निघा म्हणेल, चला निघा बाहेर म्हणेल.
हा अजिबात नाही तो म्हणणार. धन्याला मी लय आवडते, पण काय पण म्हणा, पण धन्या मला नाही आवडत. अजिबात नाही आवडत मला, सुखाचा आवडतो.
अहो अहो ती तसंच म्हणणारा माणूस आहे.
काय म्हणला?
हो
काय म्हणतो तुम्हाला? काय म्हणला तुम्हाला? काय म्हणला माझ्याबद्दल? हा हा
तुमच्याबद्दल एक ते नाकार देतो या,
काय म्हणतोय मला? तो म्हणतोय बाय मला उद्याच्या भेटाय ये, मी तुला साडी घ्यायला जाव, माझा माझा पगार होणार सोमवारी म्हणला, पण सुखाला सांगू नको तुला मी साडी घेतोय म्हणून, असं तर बोलला मला. मग हा
ते काही खरं नाही, नुसता ना धावतो या.
होय नादवतोय मला. का बरं नादवतोय मला?
तो तर मला बोलला, बाई मला लय तू आवडती, तुझ्यावर माझं प्रेम होतं मला, पण तुझं लगीन झालं म्हणून मला मी तुझ्यासाठी मी थांबलोय, मला मी बिन लग्नाचा म्हणला. खरंच की अजून धन्यानं लग्न नाही केलं. तुम्ही पण थांबला ना माझ्यासाठी लग्नाचा? तुम्हाला पोरगी भेटली होती ना?
हा?
तुम्हाला पोरगी नाही भेटली काय? का भेटली होती?
नाही, नव्हते भेट.
हां, मग तुम्ही काय म्हणला की मी बाई संग लग्न करणार म्हणला बाई.
हा, अजून थोडं आज. हो,
होय, मग मग कुठं गाडी आत टाकते या?
पण गाडी हटकते इथं.
पण मी काय म्हणते, माझं पोरग काय म्हणते तुम्हाला?
पोरग काय नाही म्हणत, पण नाव ठेवणारे
हां, कोण नाव ठेवतंय मी? कोण नाव ठेवतंय तुम्हाला? तुम्ही काल तर मला बोलला पोरग चालतंय, आज काय म्हणताय?
इथलीच आहे. पोरग चालतंय बरोबर आहे, पण पोरग कुठं ठेवावं लागन?
हां हां हां, हायस्कूलला ठेवायचं वय काय?
हायस्कूलला ठेवावं लागेल. इथे इथं बोटं घालणारे लय आहे ती.
कुठं बोटं घालतात?
हं.
कुठं बोटं घालतात?
हं?
बरं गाणं म्हणा की माझ्यासाठी. माझ्या हौसीला रौसीला हा बुटानं जपाटलंय. भारी गाणं मला त्याची रात्रभर झोप नाही आली दाजी.
होय.
हा गाणं म्हणा की माझ्यासाठी, म्हणा की गाणं.
हं?
तिकडे लक्ष नका देऊ, तिकडची पोरं बघतात आपल्याला. गाणं म्हणा. हा
हां, चांगलं जाऊ.
गेली गेली ते फटफटी, त्यांना काय माहिती आपण इथं बसलोय म्हणून. दुपारची येत जावं की उसाच्या कडेला बसत जाऊ आपण दोघं जण.
दुपारचं होय?
हा दुपारचं.
दुपारचं ऊन असतं लई.
होय, मी छत्री घेऊन येईल की तुमच्यासाठी.
हं?
धान्यासंग करू का नको? आठ दिवस धान्यासंग लग्न करते, आठ दिवस तुमच्या कर, आठ दिवस धान्या कर. कसं वाटेल? कसं काय प्लॅन आहे आपला?
हं? दू हं.
बस जाऊन दे. बरं काय म्हणते मी?
हं.
बरं आता तुमचं काय म्हणणं आहे? लग्न करणार का नाही करणार?
करणार.
तुम्ही माझ्या प्रेमात पडलाय, प्रेमात पडलाय.
हं?
तुम्ही मला हळूहळू बघून जाताय. मागाशी पण तुम्ही आलता घराकडे मला बघायला. हां हां, कुठवर आलता बघाय मला?
होय की बरोबर. व त्या पाटलाच्या घरापर्यंत.
मला बघाय कुठवर आलता? हां, तिथं काय म्हणला? तिथं काय म्हणला?
हं?
मग पाटलीबाई बनली का कुठं चाललाय सकाळ म्हणून?
पाटलीने बी लई चाबरी आहे ती मधल्या पाटलीने.
काय म्हणते पाटलीबाई? काय म्हणतीय पाटलीबाई? काय म्हणतीय?
लय इथे लाईन हाणतो म्हणतो.
हो बघा पा ही आहे ना सुका मला बघण्यासाठी पाटल्याच्या घरापर्यंत येतो. आणि पाटलीबाई म्हणते का रे तू बायला लाईन मारतोय वय, बायला बा मला बघा येतो, मला बघा येतो, किती प्रेम करतोय का सुका. सुका दाजी तुम्ही मला लय प्रेम करता.
हं?
मग गाणं म्हणा की माझ्यासाठी.
हो.
हां म्हणा, ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ.
कुठलं बरं? <laughs>
बरं दाजी माझ्या संग बोलल्यावर तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम भारी.
भारी वाटतंय का नाही?
हो.
हां झकास झकास झकास.
हो.
बरं मी यूट्यूबचं चॅनल खोलल्यावर आपण मस्त मस्त व्हिडिओ दाखवायचं काय?
हो.
आपलं लगीन दाखवू, आपण कुठं फिरायला चाललो ते दाखवू.
हो.
हां ठीक आहे बरं का?
हं? हो.
बरं किती तुम्हाला पोरं व्हायला पाहिजे ते? पोरगी पाहिजे का?
बस बस झाली दोनच.
दोन पोरं बस, चार करू की नको का?
हो. नको. इथं लई नावं ठेवायला लई ती.
हां
मापास आहे तेच बरं आहे.
दोन पाच होय.
हो.
पोरं पाहिजे का पोरी पाहिजे ते?
पोरगा पोरगी असली तरी बात झाली.
बस झालं का? बरं ठीक आहे, चावून द्या.
हो.
अगं बाया गं, काय करा बाया या सुखाला. बरं गाणं म्हणा की दाजी माझ्यासाठी, मैंने प्यारी. हा बोला. हा
जरीच्या चोळीला सोन्याचं लावत बटन, काळोच माझं लय बाई भारी नटन नटन मी ग.
हम्म हा हिंदी गाणं म्हणा, हिंदी गाणं, हिंदी गाणं म्हणा, हिंदी म्हणा म्हणा.
हा हिंदी नाही ती.
अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, बोला की.
परदेसी परदेसी जाना नहीं, ह्याचं गाणं अनिल कपूरचं आणि माधुरी दीक्षित त्याचंच आहे.
जाना नहीं. हा नाही, आमिर खानचं आहे, आमिर खानचं आणि करिश्मा कपूर.
हा हो, आमिर खानचं.
काय हा तुम्ही आमिर खान, मी करिश्मा कपूर.
हो.
मी मुंबईला जाणार, तुम्ही गाणं म्हणणार परदेसी परदेसी तू जाना नहीं मुझे छोड़ के मुझे.
मगाशी आलतो की मी तिथं
कशाला मला भेटायला
सहज आलतो,
सहज आलं तर मागाशी माझ्या घराजवळ, मग मी दिसली का तुम्हाला?
तुम्ही नाही दिसलं.
हा
मग तिथलं त्या
पण धन्या का म्हणतोय सुखासंग लग्न करू नको?
ते मधाम मोड पाय घालतोय हो नाही म्हणून
हा बघा धान्याचा सुखाचा, हा सुखाचा भाव आहे ना धनुदाजी, मला म्हणला बाई मी दारी बिरी करून लय चिकना बनतो. दारी तुम्ही पण दारी बनवा उद्याच्याला. काय उद्याच्याला?
केली ती दाढी पण परत उगावली
हा दारी मग, हा ठीक आहे, मग टोचन बिचन ना दारी.
नाही तोच. पाच सहा दिवसांनी लोणीला जाणार आहे जत्रेला.
कशाला मला घेऊन जाता काय?
हा जाऊ की.
मला घेऊन जाताय? हा मग दोन साड्या घ्या मला उद्याच्याला जरा, पाच पाच हजाराच्या साड्या घ्या.
हो.
ठीक आहे, हातात घड्याळ घ्या की दाजी, मला घड्याळ नाही काय नाही, दिवाळीचं काहीच नाही.
गड्याळ मीच वापरत नाही.
अहो मी वापरून तुम्ही कशाला, तुम्हाला कोण बघणार आहे? तुम्ही घरी बसायची भांडी घासत.
बर तो तुम्हाला तर तुम्हाला हो
हा पण मी तुम्हाला सांगते, लगीन झाल्यावर कपडे धुवायला लागत्यान, भांडी घासायला लागत्यान, झाडू पोछा मारायला लागन, सगळं काम करायला लागन.
ब कपडे धुईन मी, पण भांडी नाही घासता येणार.
काय करचल? हा बरं ठीक आहे, भांड्याला आपण बाई लावू आपण एखादी, चालेल की, आहे का नाही?
भांडी तुम्हाला
तिला पगार तुम्ही द्यायचा, मी काय देणार नाही, काही नाही खर्च.
होय होय
हं. ठीक आहे. हां तुम्ही काय म्हणला त्या पाटलीने बाईला की बाई मला नादावती या.
हो
मी कवा नादावलं तुम्हाला?
नाही जाऊ त्यांच्यासमोर त्यांच्यासमोर तसंच बोलायचं असतं.
होय बाया, होय.
हो नुसत्या झाडावर चढवायची असते ती. हो
अच्छा मला कुठलं माहिती व? हं? बरं तुम्ही, बरं तुम्हाला काय म्हणायचं?
त्या पाटलीने लई चाबरे आहेत त्या. हो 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 अहो तुम्हाला नाही माहिती, मला माहिती.
होय चाप्टर आहे होय, चाबरे आहे होय. नाही नाही चाबरे नाही, लय भारी आहे. हां होय.
हो
अगं भया गय, काय बया लयच लोक बा काय हे दिसतात बाया. हां बा आता कुठं चाललाय तुम्ही?
मग
आता कुठं चालला होता?
आपलं
मला बघायला. <laughs> किती चाटाळ हाय. पण मी काय म्हणते, धन्या म्हणतोय बाय बाय ओय पाटलीन बाई पाटलीन बाई तू चालली पाटलीन बाई. पण मी काय म्हणते मी काय म्हणते धन्या मला म्हणला काल, बाये मी दाढी करतो, मला चांगला चिकना चिकना होतो.
किती जाडी बरं का, पण पुन्हा उगवून आली.
हा परत बघून आली.
हो
उद्या दाढी बनवा, चांगली कपडे बनवा, कपडे घाला, उद्या आपण पिक्चर बघायला जाऊ.
कपडे दोन ड्रेस होते कपडे आयतं शिवले.
हम्म बरं ठीक आहे, उद्या आपण पिक्चर बघायला जाऊ. धन्याला माणसं पैसे दे, पिक्चर बघायला बायला घेऊन जायचंय म्हणायचं काय.
हां होय होय.
हां तर मला धन्या काय म्हणला, तू कुणासंग जाऊ नको पिक्चर बिक्चर बघायला, माझा सोमवारी पगार होईन म्हणला, तुला दोन साड्या घेतो म्हणला, बांगड्या भर म्हणला, पंजान पायातलं घाल म्हणला, चांगले मस्तपैकी पार्लर जा म्हणला.
हां हं. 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 हं.
हां आणि मग आप तुला परत चांगले परत घेऊन देतो आणि तू जंक्शन उभा राहा म्हणला, मी मागून देतो म्हणला, कुणाला सांगू नको म्हणला.
हं. हं.
पण मी म्हटलं नाही बाबा, मी सुका दाजीला सांगणार बाया, बरोबर आहे का नाही?
हो
मग मी कशाला खोटं बोलू, दाजी सांगते माझा दुसरं हे आहे, दोस्त आहे माझा दाजी, आहे का ना दाजी.
हो हं.
मग मला म्हणला साडी घालून मग आपण फोटो काढू, मला बारामतीत जाऊन म्हणला, पिक्चर बी काढू, पिक्चर बघायचा मला, पिक्चर हम आपके दिल में रहते, पिक्चरचं नाव काय सांगितलं?
हो बारामती दुर्गाला नाटक.
हां दुर्गाला, दुर्गाला तुम्हाला कसं माहिती बारामती दुर्गा टाकी आहे, तुम्हाला कसं माहिती?
हां आम्ही बघून आलोय सैराट पिक्चर.
अयो अयो परश्या आलची आली आलची, बाय बाय, झिंग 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 झिंग. हा गाणं म्हणा की माझ्यासाठी, गाणं म्हणा की, हा म्हणा की, हा.
हां झिंग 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 झिघाट सैराट झालो मी, बहिराट झालो मी.
बघा भावानो, उसाच्या करायला बसले बाय, भ्या वाटते मला कधी. तसं नाही, तसं मला कशाची भीती आहे तुम्ही असताना.
बरं तुम्हाला भीती वाटत नाही,
मी म्हंटल मी म्हणलं मला भ्यायची काय गरज नाही, इथं वाघ आहे दोन दोन, धनुदाजी सुकादाजी, मला कशाची भीती आहे अं?
आपल्याला बी भीती वाटत नाही.
सांगा बरं तुम्ही, मी कशाला भिऊ सांगा बरं.
हम्म. काय
जाऊ द्या, एक गाणं म्हणा की माझ्यासाठी. तुम्ही कॉमेडी करत नाही बाय माझ्या संग, जाऊ द्या बाय तिकडं, तुम्ही बोलतच नाही, तुम्ही बोलतच नाही माझ्या संग, पटा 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 पटा.
कॉमेडी येत नाही,
हा बरं मी काय म्हणते, टाका जमीन करा.
कॉमेडी येत नाही. होय होय
वा आई काय म्हणली मला सून करायला?
काय ना कर म्हणजे
हा कर म्हणली होय. मग आणि हे काय म्हणला दुसरा, काय म्हणला काय तुमच्या दुसऱ्या भावाचं नाव काय?
श्रीकांत
हा ते काय म्हणला मग?
कर म्हणलं.
कर म्हणला होय. अच्छा बघा, धनुदाजीचा भाव अजून एक श्रीकांत आहे, ते पण लई छान दिसायला आहे. हा म्हणजे सगळ्यात बारका आहे, खूप चांगला आहे बघा. आणि धनुदाजी श्रीकांत, श्रीकांत संग एवढी जास्त मस्ती नाही करत मी.
बारावी शिकले, बारावी शिकल्या.
बारावी शिकलाय बघा. हा आणि मी फक्त धन्या जाय संग, धनुदाजी पण कोण संग बोलत नाही, काहीच नाही. पण पहिली बार आहे मी बोलते, मी म्हणजे माझ्या संग बोलतो. अख्ख्या गावात धनुदाजीसारखा कोणी नाही बाबा, एकदम सज्जन, कोणाकडे नंबर देणार नाही, कोणाला काहीच नाही, काहीच नाही, एकदम सज्जन आहे धनु, एकदम सज्जन. आणि बघायला गेलं ना आता मला धनुदाजी लय आवरायला लागलाय, खरं सांगते. दोन दिवस झालं आहे ना तुमचं तोंड का पडायला लागलंय?
आमचं होय
हा
आमचं मी मागाशी झोपलो होतो.
होय, पण मला ते धनुदाजी संग प्रेम झाले हो दाजी, काय करू मी?
अं,
मला हा मला आवडतोय हो धनुदाजी, आता लय आवरायला लागलाय.
काय खरं
त्याची दारी किती भारी आहे, त्या दारीमध्ये मी लपून बसल्यावर.
अवघड आहे बाबा.
पण मी नाही करत आता, मी आहे ना तुमच्या संगच करणार लग्न. हा, पण तुम्हाला म्हणला की अजिबात करू नको म्हणला, लय आगाव आहे मला सुका म्हणला. हा नाही नाही, अजिबात मला आगाव दिसत नाही, काहीच नाही, अजिबात नाही.
तुम्हाला दिसतो का आगा?
पण काय पण म्हणा, सुका पण लय सज्जन आहे का बघा.
बिगर व्यसनी आहे मी.
हा, त्याला पण नाही, धान्याला पण काही यार नाही.
त्याला बी नाही, मला बी नाही.
हम्म, हम्म, हम्म. पण मी दारू पिते की, मी दारू पिते की.
हं? म- मला बी पाच होती एक जण आहे ती सरपंच नाही.
कुणी? बघा बघा, मी खरं बोलली म्हणून बघा खरं आलं तोंडात. आता मी तुमचं लगीन नाही करणार, आता नाही करणार, मला बेवडा नवरा नाही पाहिजे, मला बेवडा नवरा नको ग बाई. अयो बाया, बाई काय पण म्हणा, तुम्ही कबुली दिली तोंडाने, पेत नाही म्हणला. आता थोडी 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 पहिलं काय म्हणला, मी येसन नाही, मला येसन नाही, येसन नाही.
नाही नाही नाही.
मी म्हणलं मी दारू पिती, तर काय म्हटलं की मी पण पितो.
मग त्या बर का हा
आता मी नाही करणार लगीन तुमच्या संग, आता नाही करणार, आता मी धान्या संगच करणार, आता मी भात आता नको. <laughs> मला धोका दिला ग.
ए, जा- उठून जाऊ का मी?
अयो, मला धोका दिला, मला धोका दिला.
उठून काय करणार
अयो.
आपण जातो राव.
मला धोका दिला ग, कसं करू आता मी? अयो, अगं बाई अगं म्हणतोय पाठीत बोंबाचं तिकडं.
मग काय
तुम्ही धोका दिला मला, आता मी तुमच्या संग लग्न नाही करत, आता मी सोडलं तुम्हाला.
धोका दिला,
I hate you.
धोका दि धोका दिला नाही,
मी म्हणलं मी दारू पिते म्हणून.
धोका बस धोका बसती इथं धोका होती दुसऱ्या जणांना.
हा होय दाजी, पण मला पाजायला येता तुम्हाला मी आता.
पाहता किती पाहता,
हो दाजी, मी जेवल्याबरोबर पाहते या तुम्हाला आता सांगते ना उद्या.
मीच पाहतो तर तुम्ही का पाहता त्याला? हं?
काय करा बाई दाजी, चपात्या नाही, माझं मटण लय लागतं मला.
चपात्या जोर करत्यात.
मटण खाल्याबरोबर त्या दिवशी मी गेलते हॉटेलमध्ये जेवायला, बकऱ्याचं.
कसलं कसलं मटण?
आ हा हा, चिकन पण खाते मी, मांस खाती, अंड खाती, कोंबड्या खाती, कोंबडं खाती, बकरा खाती, बकरी खाती, मी सगळं मटण खाते, पण मेल्याला खात नाही मी.
चिकन नाही ना?
हा आता सांगते मी. हा काय, हा प्रत्येक रविवारी मटण लागतं मला.
होय, हो बरोबर आहे.
काय हा?
र- रविवारीच फक्त.
आणि काय शुक्रवारी लागतं, पण बुधवारी लागतं, मंगळवारी लागतं.
हम्म. हम्म.
फक्त मला सोमवार आणि गुरुवार लागत नाही, बाकी सगळं दिन लागतं. मी आता सांगते हा.
होय.
आणि मला लय पादा येतं, मी आता सांगते. उद्या म्हणाय नको तू पाहते म्हणून जास्त.
नाही नाही, तसं नाही.
हा बरोबर आहे का नाही?
आप आपण तसं नाही बॉम्बा बॉम्ब उठवणार.
मग आता मी धान्य सांग, आताच मी चुपचाप लग्न करून टाकते मी.
नाही, धोका देऊ नका.
हा नको, मी आता सांगते मला पादा येतं म्हणून, उद्या म्हणाय नको काय.
धो
आता मी धान्या मला बोलला की तुझा पाच पण मला चालेल, मग मी पाहता धान्या संग लग्न करून टाकते.
धोका देऊ नका,
हा तुम्हाला कशा मी धोका देऊ?
धोका देऊ नका इथे.
मला गुलाबाचं फुलं आणावं एखाद दिवशी. हा काय तर खाया घेऊन यावं मला, नुसतंच मोकळ्या हात हलवत येता या.
होय.
हा होय शेतकरी तुम्ही मग.
अहो ज्या होय की बरोबर आहे.
अय या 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 बघा.
झणझणी आहे.
होय झंझन आहे होय.
हो.
अगो बया, आणि म्या म्हणलं माझा मेवनाच आहे धनु दाजी.
नाही, गावातला आहे, गावातला आहे झणझणी.
बया किती आठवण येते मला धनुची, लय आठवण यायला लागली. होय पण त्या धन्याची मला आठवण काय येते सारखी सारखी, का बरं? हं?
तुम्ही त्या दिवशी बोलला असेल त्या दिवशी, हं?
काय काय बोलली मी, काय बोलली?
काहीतरी बोलला असेल, तुमच्या मनात काय असेल.
नाही व, त्याने किती बा मला प्रेमाने बोलला.
होय की बरोबर आहे, मान्य आहे,
धनु दाजी म्हणला बाये मला तुला आवडते म्हणला.
मान्य आहे.
हा मला पण मला पण त्या दिवसापासून कुचकुच व्हायला लागलं या.
त्याच्याबद्दल काही नाही म्हणत.
तुम पास आए यो मुस्कुराए, तुमने न जाने क्या कुछ कुछ होता है, अब तो मेरा दिल जागे में सोता है, क्या करूँ हाय कुछ कुछ होता है.
गाणं आहे, गाणं आहे एक, हा एक गाणं कुछ कुछ होता है.
कोणचा म्हणा बरं, म्हणा बरं, आहे का नाही?
हं.
हा दिल तो पागल मधला आहे का नाही?
हं.
हम्म बरं मग करू का नको धन्या संग लग्न? हम्म करू?
करा, ते- तसं काही नाही.
तुम्ही म्हणता धोका.
मी काय धोका मी काय धोका देणार ना तुम्हाला, करायचं असलं तर.
हम्म मी काय म्हणते,
पण ती होय म्हणत, होय म्हणतोय का बघा आधी.
हा होय म्हणला की मला. अयो मला सोमवारी पिक्चर बघायला घेऊन जायचं आहे बारामतीत. तुम्ही घेऊन घेऊन जाणार का पिक्चर बघायला?
हो.
हा ठीक आहे, चला तुमच्या घरी आता मला घेऊन चला बरं, चला बरं.
हं? चला
मला गाणं म्हणून दाखवा एक, चला माझ्यासाठी.
चला.
तुम्ही मला धोका दिला, तुम्ही दारू पेता.
ए, नाही, दारू पित नाही.
हा अयो तुम्ही मला मानला की मगाशी काय मग?
होय.
हम्म तुम्ही काय म्हणला, आपण रोज इथं भेटत जाऊ उसात, काय रोज दहा मिनिटं पण आपण इथं भेटत जाऊ, ठीक आहे?
हं. त्या रस्त्याला नको.
रस्ता नको, कोणी बघन बघन, डोक्याला ताप नको, अजून लगीन व्हायचं या, हाय का नाही?
हो.
हा लग्नाच्या आधी भेटणं चांगली गोष्ट नाही ना.
नाही.
अरे देवा, चला मला सोडायला चला, उशीर झालाय.
चल.
फुका सुका द्यायचा, मुरबीर बदली व्हायचा अजून.
नाही नाही, हा हा अजिबात नाही.
आ व्हायचं नाही ना आजी?
नाही
मला पादा आले काय पण म्हणा. होय पाहतो का? थांबा
इकडं.
दाजी, वास नाही आला पण काय पण म्हणा.
हम्म. अवघड आहे.
मी चालन का पादरी? मी मी पाहते, मी तुम्हाला आता सांगते, उद्या भांडण नको करायला आणि तीनदा तीनदा माझ्या बापाच्या घरी जायचं नाही तुमची पोरगी पादली म्हणून.
हं? नाही नाही.
काय आता सांगते. इकडे बघा माझ्याकडं, माझ्याकडे बघा, कोणाकडे बघताय?
इथे करत आलंय.
नाही आला, नाही आला, नाही आला, गपचूप.
आलाय तो का तो तो का तो का दिसतोय,
तुम्ही तुम्ही आवाज करू नका, तुम्ही आवाज करू नका. इकडे बघा, मला फोटो काढ, इकडे बघा, इकडे बघा, त्याला काय व्हायचंय?
तो का दिसतोय, तो
इकडे बघा, माझ्याकडे फोटो काढायचा आपल्याला. आयो काय गोर दिसताय हो तुम्ही, काळ्या मातीत मातीत.
तो का आलाय. उठा उठा, तो का दिसतोय का?
नाही आला, नाही आला, गपचूप बसा, गपचूप बसा, लपून बसा, आपण लपून बसू. तिकडं पाहुणा आलाय आमचा, म्हणतो लपून बस. तुम्ही कालवा करू नका, मी पण कालवा करत नाही, गपचूप बसायचं. काय लांब आहे ते तिकडं आणि त्याला दिसत नाही रात्रीचं.
लांब आहे बाईक अजून.
हा असं बोलू नका, माझा मेहून आहे तो पण दाजी आहे माझा, असं नाही बोलायचं माझ्या दाजीला.
ती बेवडा आहे.
काय हम्म, मला राग येतो. हा हम्म, दाजी आहे माझा मोठा दाजी, माझी बहीण आहे त्यांच्याकडं. उद्या मी दाजीला नाव ठेवल्यावर हा तुम्ही सांगा, गावातला जेवढी पोर आहेत ना पाहुणे आमची सगळी, माझे पाहुणे आहेत, दाजी आहेत, आणि दुसऱ्या दाजीला मी नाव ठेवून का सांगा बरं, माझी बहीण आहे त्यांच्याकडं.
कुठली
हा सांगा बरं तुम्ही, तुम्हाला कसं कळत नाही? तुमचा साडू आहे तो. हा
साडू ना भावकी आहे.
आ मग तुम्ही माझ्या संग लग्न केल्यावर तुमचा एक नात्याने साडू लागणार, एका नात्याने भावकी लागणार.
हं? कुणाच्या पोटचा साधू?
असं बोलू नाही का?
ती साधू नाही, दुश्मन आहे ती, दुश्मनी.
नका नका, दाजी लय भारी आहे माझा, माहिती आहे का? दाजी मला किती प्रेमाने बोलतो. बाई काय करते ग?
दुश्मन
हं?
दुश्मन आहे ती.
कोण दुश्मन?
द्या आल्याला
कोणी नाही दुश्मन. तुम्ही शांत बसा, तुम्ही शांत बसा, त्यांना दिसू नका तिकडं, अजिबात शिकडं दिसू नका तिकडं.
हाय ती, हाय ती.
तुम्ही गपचूप बसा, आवाज जाऊन देऊ नका. काय
थोडस कमी करा की बोलायचं.
कमी करते मी, कमीच, मी जास्त आवाज करत नाही, तुमचाच आवाज येतोय बा जास्त मोठा. दाजी जवळ आलाय आता, थेट जायचं दाजीने, थेट.
जा जा.
हा इकडं बघायचं बिघायचं नाही, या इकडं. अहो दाजी बा बाय माझ्यावर या, या की मजा कर इकडं दाजी. दाजी पळूनच गेला.
चला चला, दाजी येत नाही काय नाही. दाजी रागावला काय माझ्यावर? मी लगीन करायला लागली वय वय धनासंग करू का सुखासंग करू? तुम्ही म्हणताय तर पोरगा आहे त्याला, आ होय वा? तुम्ही त्याला चिरावताय वय, आहे तर पोरगा आहे बाईला. चला दाजी, लय रात झाली तुम्हाला काय तुम्हाला मजा वाटते माझ्या संग गप्पा मारा उसाच्या करायला बसताय.
हो, अंधार अंधार पडायला लागला.
हा मला भ्याव बी वाटलं मग चला स्वराय मला तिथवर.
होय होय.
पाहुण द्या हात. तुम्ही गाणंच नाही बोलत, धरू का मी तुमच्या हाताला? सांभाळून जावा, नाही घरी जावा तुम्ही, सांभाळून जावा, सांभाळून जावा दाजी.
नको. होय होय.
पलसान बिलसान डोक्याला ताप नको व्हायला, तिथंच हे व्हायचं नाही तर.
नाही.
उद्या दुपारी भेटा मला काय.
अच्छा. हो.
आता लई रात झाली या, नाही तर घरी आले असते तुमच्या. येऊ काय जेवाय बिवा? काय केलं जेवायला? चला हेच जावा तिकडे. पायात चप्पल घालायची सांगा बरं, पायात चप्पल घालायला पाहिजे ना तुम्ही, सांगा बरं.
चप्पल नाही घालता येत अहो.
मी आलती इकडे व्हिडिओ बनवायला आलती, तितकं तुम्ही दिसला.
होय की बघ.
हा बघा पाहुणा चाललाय आपला दुसरा. सगळं पाहुणं इथं सगळं पाहुणंच आहेत बघा.
त्याचाच भाव आहे, त्याचाच भाव आहे.
हा त्याचाच पाहुणा भाऊ. बाय बाय, जावा.
आलो आलो.
आई वरडायला लागली, चला जावा, बाय बाय, फिर मिलेंगे, बाय बाय, टाटा दाजी, टाटा दाजी, बाय बाय दाजी.
बरं.
दमानी कारभारी, दमानी कारभारी, दमानी दमानी पळतोय चालला कारभारी दमान हो उद्या. भावानो बहिणीनो काय सांगू तुम्हाला माझ्या बाबा. बघा भावानो काय पण म्हणा, सुकादाजी जाम माझ्यावर नादावलाय बघा, जाम एकदम. म्हणजे बघायला गेलं ना, मी काल साडी घालून गेलती त्यांना भेटायला, घरीच नव्हतं, कुठे गेलं तर काय माहित. मग आज मी आपल्या बसली होती पाटलाच्या उसात जाऊन दुसऱ्या व्हिडिओ काढत ते तुम्हाला दाखवण्यासाठी. आता माझा दोन व्हिडिओ बनला बघा आज, तर त्याच्यामध्ये दिसला सु सुका थोडासा. मग हा व्हिडिओ मी अलग बनवला सुखाचा माझा. बाई मला लय हसा आलं बाई, मला भ्याव पण वाटत होतं. उसाच्या कडेला बसली कधी असं वाटतं बाई, तसं तसं तर गलत नाही सुका, तसा चांगला आहे मनाने, खूप चांगला आहे, फालतूक नाही तसा काय नाही, एकदम चांगलाच आहे एकदम. कारण कसं आहे माहिती आहे का, हे मजाक मस्ती चालते व. आता पण तो जाम नादावलाय माझ्या ह्याच्यात हा जाम. चला भावानो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कसा नक्की सांगा. मी बघा खरोखर सांगते, मी तिथं बसाय गेलते कुठं उसात करायला आपला व्हिडिओ बनवायला. मी पहिलाच एक व्हिडिओ बनवलाय उसाच्या कडेला. एक मिनटं मैं ना तुझे माझं गाणं म्हणला बाया, कसं वाटतंय बघा. काळ्या मातीत मातीत तिथं मी चालते, तिथं पी चालते. चला भावानं बहिणींनो, हा ब्लॉग कसा वाटला कसा नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि असेच तुम्हाला छान छान ब्लॉग बघायला भेटत्यान. मी सुखादाई संग धनदाई संग मस्ती करते. मेहून आहेत माझं, पाहुण आहेत माझं. हो का, मी कुठं गावात फिरायला जात नाही, कोणत्या फालतू लोकांसंग फिरत नाही, तसलं काहीच नाही. आणि आपल्या फालतू तसं नाद नाही, काहीच नाही. हो का, बोलता बोलता माणसाचं कधी पण लाईफ बदली होती, बरोबर आहे का नाही? आता तुम्ही म्हणसान जर उद्या तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते, ठीक आहे, ह्या दोघांच्याबद्दल मी तुम्हाला सांगते. ओके बाय. आता व्हिडिओ इथं थांबवते, ठीक आहे. Bye bye, love you. Like करा, व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. मला तुमच्या कमेंटमध्ये पाहिजे, तुम्हाला असेच तुम्हाला ब्लॉग बघायला भेटतात, ठीक आहे. तुमच्या कमेंट मला पाहिजे, मी कमेंटची वाट बघते. तुमच्या कमेंट वाचल्यानंतर मला खूप छान वाटतं एकदम, की तुम्हाला पण मजा वाटते, ठीक आहे. तर चला बाय बाय, सी यू. चला.